नमस्कार मंडळी, मी NIRBHAY TARE. आम्ही आले आज बोरिवलीला भाऊसोबत. आमचा शो आहे, डान्स कार्यक्रम आहे इथे. काहीतरी टुरिझमचं ते आहे, एक्झॅक्टली माहित नाही, पण तुम्ही बघा, पुढे पुढे बघा. चल, तर आताच आमचे डान्स झाले, आता रॅम्प वॉक आहे. रेडी झाले आहेत सगळे. थोड्याच वेळात आता आम्ही पण स्टेजवर दिसतील. मॅच मध्ये व्यस्त आहे.
मोबाईल तो बाकी रात काढवे आपल्या नाट.
छपरी असं दिसेल ही, असं तुम्हाला नॉर्मल दिसेल, पण रिअल मध्ये रिअल मध्ये छपरी आहे, छपरी.
काय चाललाय? शब्द झालता.
तर आता गुजराती लुक घातला आहे. असा मी कोणता लुक तुझा?
माझा काश्मीरी.
काश्मीरी, कोली, ही राजस्थानी. चला घागरानी चोलो, कोली कोली कोली. आमचा स्टेज दाखवतो, स्टेज. आता आसामी छपरी. कॅमेरामॅन कॅमेरामॅन फोकस कर मला ना. Director Naveen, the
choreographer.
dancer and choreographer all in the mix. हे घेतला तू म्हणा, काय नाही ना.
One hour later.
तर आमचं आताच नाचून वगैरे झालं, सगळे झाले जेवायला. हे बघा, कोण फोनवर बोलतो तर कोण ठुम ठुम ठुसतो पावभाजी.
पावभाजी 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 पावभाजी.
आता खूप एनर्जी वेस्ट झाली आमची. घाम बघू शकतात. कोणी पाणी पितो तर कोणी मम्मी का फोन, मम्माच बॉय, माका लाडला, माका मगरमच्छ.
मम्मी का मम्मी का फोन.
काय पण सांगा कॅटरीज वाले भाई, आपका नाम क्या है? काय नाही.
भाई ए
हे बघा रसगुल्ले. काय काय this one nice. Wait wait, छमक चल्लो
छपरी छपरी
छपरी. भाऊ खूप खाऊ खातो.
नाही नाही नाही, खाऊ मजा आले, खाऊ खाऊ मजा आले.
खूप सारे साहित्य सुद्धा ठेवले आहेत. हे तर सोडा, हे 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 बघा,
ए भाई, ए पाडू नको ना.
टिंगूजी टिंगूजी.
काय
ह्याला कोणतं लोक म्हणतात?
किती लोक आहे इथे?
खूप खूप ना चांगली कॅप आहे, घ्यायला लागेल.
काश्मीरी.
काश्मीरी आहे बोलते, काश्मीरी. ओ छपरी प्रो मॅक्स म्हणावं तरी काय. ही आपली मायकल जॅक्सनची.
तर गाईज, आम्हाला इथे भेटला अमिताभ बच्चन. शक- अक्षरशः तुम्ही पाहू शकता अमिताभ बच्चन. एक डायलॉग होऊ द्या सर, एक डायलॉग, एक डायलॉग होऊ द्या. डॅ, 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 डॅ. एक बार, एक बार सर, सर आपका नाम क्या है? Real name, real name.
Sir sir एक बार, एक बार.
Sachin, Sachin Amitabh. ओ सर, कौन बने करोड़पति से अभी शो के बाद आए हैं तो आप अमिताभ बच्चन कैमरामैन अमिताभ बच्चन अभी शो शो से आ गए because बोलते मु- मुरबा के लड़के like this this and this Borivali Amitabh Bachchan, Amitabh Bachchan.
मेरे को अरे पण
ठीक आहे, काढ. सर, एक मराठी गाणं. तुझ्या दिलात दिल मला.
ये लो भाई, एक इसमें भी ले लो. हमारे पास भी थोड़ी यादें हो जाए आपकी.
आ गए सर. आपकी इंस्टा आईडी सर, आपकी इंस्टा आईडी, insta I D, insta I D होगी क्या?
सचिन अमिताभ नाम से.
One hour later.
Late night. आमची ट्रेन आता आहे साडेचारची, चार पस्तीसची. तर आता इथे इथे बसायला चालले सगळे, चिडल्यात.
नाही.
पण आता आता रूम घेऊन काय फायदा होईल? काय फायदा होणारच नाही, कारण की मनी वेस्ट होतील. आणि
आम्ही तलका बेठी राहूजे, तलका हुईपरी लवजे आम्ही बाहेर.
रातचे वाजलेले आहेत दोन.
साडेचार वाजता निकरजे. हा, तुम्ही पण जोया लाईव्ह मा, आम्ही जोजे.
Girl from Agwan, Agwan Express, she is better language than आपली वैती because Agwan join to Gujarat. Say hi.
Hi.
Hi, bye.
Hi guys.
छपरी, this is छपरी.
चल ऊपर जाऊन.
बोजा बिस्तारावाळा.
डायरेक्ट साडेचार वाजता.
आता नाही उठला.
छपरी.
आता नाही उठला तो बघ पहिला.
काय
अरे थांब ना.
काय?